नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कालवड संगोपनामधील जो तिसरा टप्पा आहे तर तो म्हणजे नवव्या महिन्यापासून ते अकराव्या महिन्यापर्यंत. पशुपालक मित्रांनो, या महिन्यामध्ये आपण आपल्या पशूंमध्ये वापरणारी ही जी पावडर HeifGro आहे तर या पावडरचा आपण आपल्या पशूंमध्ये कशा प्रकारे वापर करायचा, या पावडरचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जे हाईपचे ऑप्शन आलेले आहे त्यावरती नक्की क्लिक करा. पशुपालक मित्रांनो, कालवड संगोपन करत असताना आपण आपल्या कालवडींमध्ये किंवा आपल्या रेडींमध्ये त्यांचा जन्म झाल्यानंतर पाचव्या दिवसापासून तर त्यांच्या वयाचे जे तीन महिने आहेत ते पूर्ण होईपर्यंत आपण आपल्या कालवडींमध्ये लिक्विड बोव्हिग्रो या औषधाचा जो वापर करायचा तर त्याचा जो व्हिडिओ आहे तो देखील आपण पशुपालक मित्रांनो आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आपण जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये ज्यावेळेस त्यांचे वय चार महिना सुरू होते तर चौथ्या महिन्यापासून ते आठ महिने पूर्ण होईपर्यंत आपण आपल्या कालवडींमध्ये बेस्ट काल्प ही जी पावडर आहे या पावडरचा जो वापर आहे तो आपण कसा करायचा, कधी करायचा, किती करायचा याबाबतचा देखील आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो देखील पशुपालक मित्रांनो आपण जर पाहिला नसेल तर तो नक्की पहा. पशुपालक मित्रांनो, हे झाले पहिले दोन टप्पे. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कालवड संगोपनामधील जो तिसरा टप्पा आहे तो म्हणजे नवव्या महिन्यापासून ते अकराव्या महिन्यापर्यंत यामध्ये आपण पावडर जी HeifGro आहे तिचा वापर आपल्या कालवडींमध्ये केल्यावर आपल्याला कुठले फायदे होतात त्याबद्दलची आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की पावडर हेपग्रोमध्ये आपल्याला कुठले घटक दिलेले आहेत. तर पशुपालक मित्रांनो, या पावडरमध्ये आपल्याला विटॅमिन्स दिलेले आहेत, मिनरल्स दिलेले आहेत, त्यासोबतच या पावडरमध्ये आपल्याला अमायनो ॲसिड आणि Yeast दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, विटॅमिन्समध्ये या पावडरमध्ये आपल्याला व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन डी थ्री आहे, व्हिटॅमिन ई आहे, बीटा कॅरोटीन आहे. तसेच मिनरल्समध्ये आपल्याला या पावडरमध्ये calcium आहे, phosphorus आहे, copper आहे, Cobalt आहे, iron आहे, आयोडीन आहे, magnesium आहे, manganese आहे, selenium आहे. पशुपालक मित्रांनो, या पावडरमध्ये जे हे सर्व घटक दिलेले आहेत यांच्या वापरामुळे पशुपालक मित्रांनो आपल्या कालवडींमध्ये खास करून नवव्या महिन्यापासून ते अकराव्या महिन्यापर्यंत खूप सुंदर आणि खूप चांगले फायदे आपल्याला या पावडरचे पाहायला मिळतात.
पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की पावडर हेपग्रोचा वापर आपण जर आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये केला तर त्या ठिकाणी आपल्याला कुठले जे फायदे आहेत ते आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, पावडर हेपग्रोचा वापर आपण ज्यावेळेस आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये करतो तर त्या ठिकाणी आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये त्यांच्या जी वजनाची वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपल्याला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आपल्या कालवडींमध्ये खास करून त्यांचे वजन ज्यावेळेस दोनशे साठ किलो ते तीनशे किलोच्या आसपास होते तर त्या ठिकाणी आपल्या कालवडींनी माज केल्यावरती आपण त्यांची ए आय म्हणा किंवा त्यांची गर्भधारणा त्या ठिकाणी करू शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या कालवडींमध्ये केल्यावर आपल्या पाल कालवडींचे जे वजन आहे ते चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी आपल्याला फायदा होतो. सोबतच त्यांची गर्भधारणा होण्यासाठी देखील या पावडर हेपग्रोचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, पावडर HeifGro या पावडरच्या वापरामुळे आपल्या जे लहान वासरं असतात त्यांचे रूपांतर आपण कालवडीमध्ये करण्यासाठी या पावडर हेपग्रोचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या कालवडींची जी वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने करण्यासाठी देखील या पावडर हेपग्रोचा आपल्याला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या कालवडींमध्ये त्यांची जी लैंगिक परिपक्वता आहे ती सुधारण्यासाठी व आपल्या कालवडींना माजावरती आणण्यासाठी देखील या पावडर हेपग्रोमुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आपल्या कालवडींमध्ये माजावरती येण्यासाठी कुठल्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपण जर या पावडर हेपग्रोचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये खास करून आपल्या कालवडी किंवा रेडींमध्ये त्यांना त्यांची लैंगिक परिपक्वता वाढवण्यासाठी व त्यांना माजावरती आणण्यासाठी देखील या पावडरमुळे आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, पावडर HeifGro या पावडरच्या वापरामुळे आपल्या ज्या कालवडी आहेत त्या लवकर वयात येण्यासाठी आपल्याला मदत होते. सोबतच आपल्या गोठ्यातली जी कालवड आहे तिची गाय होण्यासाठी आपल्याला मदत होते आणि आपला जो कालवड संगोपनाचा जो खर्च आहे तो कमी करण्यासाठी देखील या पावडर हेपग्रोमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या कालवडींचे वय हे नऊ महिन्याचे असेल तर त्या ठिकाणी आपण जर या पावडर हेपग्रोचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्याला आपल्या कालवडींमध्ये खूप चांगले आणि खूप सारे फायदे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपण या पावडरचा वापर करताना आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये त्यांना जंत निर्मूलनाचे जे औषध असतील त्यांचा देखील जो डोस आहे तो देखील प्रॉपर द्या. त्यामुळे आपल्याला आपल्या कालवडींमध्ये या पावडरचे जे रिझल्ट आहेत ते नक्कीच चांगले पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कालवड संगोपनामधील जो तिसरा टप्पा आहे तो म्हणजे नवव्या महिन्यापासून ते अकराव्या महिन्यापर्यंत, तर त्यामध्ये वापरायची जी पावडर HeifGro आहे याबाबतची संपूर्ण माहिती घेतलेली आहे.
पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या आधीचे देखील जे दोन औषधं आहेत यामध्ये बेस्टकाल्प असेल किंवा बोविग्रो लिक्विड असेल यांचे देखील व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपण जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की पहा. पशुपालक मित्रांनो, पावडर HeifGro या पावडरच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण या पावडरचा डोस आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये पंचवीस ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे या पावडरचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा व कमेंट बॉक्समध्ये जे हाईपचे ऑप्शन आलेले आहे त्यावरती नक्की क्लिक करा. पशुपालक मित्रांनो, धन्यवाद.